जे आमचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, हे संपूर्णतः अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयांबरोबर हे वेळोवेळी सिद्ध झाले. अनेक धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले, पण आज माननीय राहुल गांधी असतील जे वरून सांगतात, परदेशात जाऊन सांगतात की बाबा अनुसूचित जातीचं आम्ही आरक्षण काढून टाकू. त्याचबरोबर नुकतंच माननीय वडेट्टीवार जे काँग्रेसचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनीही असं विधान केलं होतं की हे अबकड आरक्षण बिलकुल नको आणि हे देऊन काही उपयोग नाही. त्यामुळं काँग्रेस हे अनुसूचित जातींच्या विरोधात कायम राहिलेलं आहे आणि कायमस्वरूपी हे महाविकास आघाडी सरकार कुठलंही काम या समाजासाठी करणार नाही हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. त्यामुळं ह्या महायुती सरकारच्या काळातच ही सगळी आरक्षणं निर्माण झालेली आहेत आणि तेच आरक्षण देऊ शकतात यावर आमचा ठाम विश्वास आहे.
तर गेल्या काही दिवसापासून जो सातत्याने भाजपा प्रणित जे सरकार आहे मातंग समाजाला सकारात्मक बाबी घेत आहे, परंतु काही विरोधक समाज अनुसूचित जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे, याला काय सांगाल?
खरं तर महायुती सरकारमध्ये अनेक धोरणात्मक काम मातंग समाज आणि अनुसूचित जाती समाजासाठी झाली. मग त्यात लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक असेल, अण्णाभाऊंचं स्मारक असेल, अगदी ज्या समाजाला मंदिरांमध्ये प्रवेश नव्हता अशा मंदिराचा अध्यक्ष पण जेजुरीचे मंदिराचा अध्यक्ष पहिल्यांदा मातंग समाजाचे आणि अनुसूचितमधले झाले, ही अत्यंत गर्वाची बाब आहे. त्यामुळे हे सरकारच जे आहे की जे खऱ्या अर्थानं अनुसूचित जातीला न्याय देऊ शकतं हे वेळोवेळी सिद्ध झाले. शेवटी विरोधातले विरोध करतात, पण विरोध करत असताना तुम्ही वंचित लोकांना विरोध करताय, त्यामुळे हे वंचित येणाऱ्या काळात महाविकास आघाडी सरकारला नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवून देतील यात काही शंका नाही.